एकदम मोठ्या मापाच्या गाया, एक ए बी एसमध्ये एक एच एफमध्ये, एकदम मोठ्या मापाचं जोड. एक पहिलं रू एक दुसऱ्यांदा. काळी बांडी पहिलं रू बारा तारीख कारवडीची, ढवळे बांडीची अठरा तारीख आहे. एकदम मोठ्या मापाच्या गाया, प्युअर जातीची. फिरो साडेपाच सहा फूट हाईटला, पहिलं रू काळी बांडी प्युअर एच एफमध्ये. बस करू प्युअर एच एफमध्ये बारा तारीख घ्यायची. चारच पारंब्या. पहिलं रू एकदम डोक्याच्या मापाची कारवड. सहा दात कुण्या दुसऱ्या व्याताला, सहा दात कुण्या दुसऱ्या व्याताला ए बी एसमध्ये चारच पारंब्या. मागील याताला एकोणीस लिटर पिळेल, पहिलं रू एकोणीस लिटर पिळेल काय. आता दुसऱ्या व्याताला वीस प्लस चालन काय, वीस प्लस चालन. एकदम प्युअर मोठ्या मापाचं जोड आहे, डोक्याच्या मापाचं जोड आहे, दांडग्या दोंडग्या गाय.
नमस्कार.